नवी मुंबईतून एक धक्कादायक बातमी उघडकीस आली आहे. घरात घुसून एका अल्पवयीन मुलीची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. ही हत्या नात्यातल्याच एका व्यक्तीनं केल्याची माहिती आहे. ही घटना तळोजा फेस 2 मध्ये घडली असून या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी 24 तासात आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. मोहम्मद आयुब साहिल, वय वर्ष 44 असे आरोपीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी नात्यातीलच मुलीच्या घरी भर दुपारी घुसला. नंतर तिच्यावर चाकूने सपासप वार केले. रक्तबंबाळ अवस्थेत तरुणी जमिनीवर कोसळली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तपासासाठी घटनास्थळ गाठलं. तसेच 3 पथके तयार करून तांत्रिक आणि परिसरातील CCTV कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला. CCTV कॅमेऱ्यात आरोपी कैद झाला. त्याच्या चालण्यावरून पोलिसांना संशय आला. पोलिसांनी मोहम्मदला शोधलं. पोलिसांनी मोहम्मदला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यानेच या 17 वर्षांच्या मुलीची हत्या केल्याचं निष्पन्न झालं. अधिक तपासात घटनेतील आरोपी मृत मुलीच्या नात्यातील असून त्यांच्यात आणि आरोपीचे आर्थिक देवाणघेवाण आणि इतर कारणावरून वाद असल्याचे निष्पन्न झाले. त्यातूनच त्याने या मुलीची हत्या केल्याचे प्रथमदर्शनी समोर आले आहे.